नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. धम्मक्रांती प्रज्ञापर्व 2024चे सहावे पुष्पगुंफताना सुप्रसिद्ध संमोहन तज्ज्ञ नवनाथ गायकवाड. भगवान बुद्ध यांचा धम्म मनोविज्ञानावर कसा आधारित आहे, या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून डॉक्टर प्रशांत वासनिक, अधिष्ठाता, दुग्ध तंत्रज्ञान महाविद्यालय वरुड, डॉक्टर अमोल मालपानी, राजेश सोळंके, माजी बांधकाम सभापती, नगर परिषद pusad, डॉक्टर राजेश वाढवे, माजी प्रज्ञापर्व अध्यक्ष, सुनील शिरसाट, माजी उपअभियंता, डॉक्टर शिवाजीराव भुरके, डॉक्टर रवींद्र वडते, डॉक्टर राहुल भगत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संमोहन तज्ज्ञ नवनाथ गायकवाड यांनी आपले प्रयोग हजारो उपस्थितांच्या समोर सादर केले. कार्यक्रमाची सुरुवात लिंबोनी महिला मंडळ कवडीपूर व समता महिला मंडळ अशोक पार्क यांनी बुद्धवंदना सादर करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सर्वप्रथम तथागत भगवान बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, संत गाडगे महाराज, भगवान बिरसा मुंडा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे या सर्व महामानवांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. नवनाथ गायकवाड यांनी संमोहन विद्येचे अनेक प्रयोग सर्वांसमोर प्रसिद्ध करून सर्व उपस्थितांना मंत्रमुग्ध केले.
अरहं सम्मा सम्बुद्धो भगवान् बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. स्वाक्खातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
बरोबर आहे. आज तुमच्याकडे वर्गणी चांगली होते, बरोबर आहे. कारण जे काहीच करत नाही बाबासाहेबांसाठी, मी म्हटलं बाळा मी रात्रंदिवस माणसं शिकवतो रे, मला माहित आहे तू का प्रश्न विचारलास. मी फक्त 14 एप्रिलला बाबासाहेबांचा फोटो टाकतो, तिथे त्रिवार वंदन लिहितो, दुसऱ्या दिवशी डिलीट होतो. रमाईचा टाकतो, महात्मा फुलेचा, सगळ्यांचा टाकतो, नंतर दुसऱ्या दिवशी डिलीट करतो. माफ करा, तुम्हाला वाटत असेल एक दिवस पण टाकलं नसतं तरी काही झालं नसतं, पण एक लक्षात ठेवा, बाबासाहेबांचा फोटो सह्या वापरून आपण बुद्ध होत नाही, बाबासाहेबांचे मुलं होत नाही.
माफ करा, अनेक स्टेजवरून उतरल्यावर अनेकांना डाऊट येतो हा बाबासाहेबांचा मुलगा आहे. तुम्हाला पाहून वाटलं पाहिजे लोकांना हा बाबासाहेबांचा मुलगा आहे, तरच आपण बाबासाहेबांनी जे आपल्यासाठी काही केलं ते परतफेड करण्याची. अरे किती दिवस काठ्या घेऊन चालणार आहोत, किती दिवस त्या बापांचं नाव घेऊन चालणार आहोत? बापाचं नाव मोठं करण्यासाठी तुमची माझी जबाबदारी आहे की नाही? सह्या वापरतोय, फोटो बाबासाहेबांचं नाव वापरून अनेक गोष्टी करणारे, उद्या संविधान बदलवण्यात काही लोकांच्या सह्या जरी घेतल्या तरी आपले लोक सह्या करतील, संविधान बदलवण्याला तयार होतील, त्या समितीमध्ये घेतो. असेही लोक आपल्या देशामध्ये आपले लोक आहेत. फार बेकार परिस्थिती आहे. कुठं चाललाय समाज? ज्या बापांनी आपल्याला मोठं केलं, ठीक आहे, त्यांचं नाव मोठं करण्यासाठी काही गोष्ट करण्याची गरज आहे. मग हा धम्म लोकांपर्यंत पहिल्यांदा पोहोचवायचा आहे, नीट पोहोचायचा आहे. धम्म पोहोचवला तरच प्रगती आहे, कारण धम्मामुळे आपण इतर सगळं बाकीचं सगळं थोटान सोडून दिलं आणि खरी प्रगती तिथेच आहे. अन्यथा आपणही आता काही बाबा लोक येत आहेत, सोमवारच्या दिवशी बेलपत्रीला मध लावून जर तुम्ही पाहिलं तर अभ्यास न करता सुद्धा पास होतात आणि हजारो लोक त्यांच्या पुढे आहेत. आणि त्या बाबाचा मुलगा आठवीत नापास झाला असाही प्रकार तुमच्यापर्यंत माहित आहे. तर असा प्रकार आमच्यामध्ये होऊ नये. आम्ही बाबासाहेबांचे मुलं म्हणून ओळखले गेले पाहिजे. फक्त जय भीम जोरात म्हणून ओळखले जात नाही. आज माझ्या बाजूलाच गाव आहे 5 किलोमीटरवर, तिथे त्यांनी सांगितले 1 लाख रुपये जमा झाले, 60,000 रुपयाचा डीजे आहे, नाही का? तुम्हाला आश्चर्य वाटेल, कोल्हापूरमध्ये मागच्या 2007 पर्यंत एकही विहार नव्हतं कोल्हापूरमध्ये शहरात. आम्ही कुठे चाललोय, नाही का? आणि आताही 3.5 ते 4 लाख रुपये फक्त डीजेवर खर्च होतात. आम्ही डीजे वाजवून वगैरे मला नाही म्हणायचं नाही, मी तर म्हणतो मस्त वर्षभर वाचा, 7 दिवस नाचा, बिनधास्त नाचा, पण नाचण्याचं पण शिस्तीत नाचा, हा प्रकार आहे, नाही का? त्याला मस्त्या करा म्हणतो, असं म्हणतो, केलीच पाहिजे मस्ती आहे आपल्याजवळ, तर आता बाबासाहेबांचे मुलं आहे, पण त्या शिस्तीत पण केल्या पाहिजे, नाही का? म्हणून आम्हाला हा धम्म आणि बाबासाहेब आमचा बाप या दोघांनाही जर समाजापर्यंत पोहोचवायचं असेल तर काही तंत्र महत्वाचे उपयोगाचे आहे. वारंवार आपल्या गोष्टी रिपीट कराव्या लागतील. त्या कशा करायच्या त्या प्रयोगाच्या माध्यमातून पुढे पुढे सांगणार आहे. फक्त एकच लक्षात ठेवा, मी तीनदा म्हणालो तुमचे दोन्ही हात जड होत आहेत, दोन्ही हात जड झाले, दोन्ही हात पूर्णपणे जड झाले, बरोबर आहे? ज्यांचे कोणाचे हात चिकटले ते सांगतो आणि कोणाचे नाही चिकटले ते सांगतो. अनेक लोकांचे हात जड झाले होते, हात वर करा, पण नाही चिकटले, बरोबर? काही लोकांचे हलकेही नाही, भारीही नाही, का झालं तेही सांगतो. आता मी सगळ्यांना म्हणालो, मी सूत्र लक्षात ठेवा, thought plus emotion is equal to action. आता सोपा नेहमी करता लक्षात राहण्यासाठी टीचं स्पेलिंग काय बाळा? टीचं स्पेलिंग चहाचं हा, TEA चहा लक्षात ठेवा, हे आपल्या मेंदूचं सूत्र आहे. TEA, T plus E is equal to A. एखादा विचार मनात आला, त्याला का भावना लागल्या तर कृती होते. Thought plus emotion is equal to action. मी सगळ्यांना बोललो तुमचे दोन्ही हात जड होत आहेत, सगळ्यांच्या डोक्यात विचार आला, ज्यांच्या ज्यांच्या भावना लागल्या त्यांचे त्यांचे हात जड झाले. मी म्हणालो घट्ट चिकटत आहे, ज्यांच्या ज्यांच्या भावना लागल्या त्यांचे घट्ट चिकटले. मी म्हणालो 1 2 3 म्हटलं की निघणार नाही. ज्यांच्या ज्यांच्या भावना लागल्या तेव्हा 100-100 किलो सहज 60-70 किलो 80 किलो वजन उचलता येतं वासनिक सरांना. आता पहिल्यांदाच आम्ही भेटलो, माझ्या माहितीप्रमाणे मी नाव ऐकलं होतं काय वेळेला, परंतु नाही बोललो. तर यांच्या भावना लागल्या काही किती सेकंदामध्ये, ती 55 सेकंदाची वासनिक साहेब निघतात का? पूर्ण ताकद लावा, 100 किलो 70-80 किलो उचलतात तेवढे लोक आहेत काही. माफ करा, मी मंत्र म्हटला नाही, मी कोणत्या देवाचं नाव घेतलं नाही, देवांमध्ये कोणती शक्ती नाही, मेंदूमध्ये आपली एक्स्ट्रा एनर्जी आहे. पूर्ण ताकद लावली बाळा. आता मी तुम्हाला समजावून सांगतो. आता डाव्या हाताच्या अंगठ्याकडे पहा, ज्यांचे निघत नाही त्यांच्यासाठी पुन्हा तीनदा मी काही शब्द बोलतो, मनापासून नाही का? ज्यांच्या हात चिकटले साहेब इथं बोलू नका, मुलांना घेऊन तुम्ही प्लीज जाता का? प्लीज थोडंसं बेटा डावा सका. आता डाव्या हाताच्या अंगठ्याकडे बघा, एक लांब श्वास घ्या, लांब श्वास सोडा. ज्यांच्या हात चिकटले त्यांच्यासाठी बोलतोय मी. 3 2 1 म्हटल्यानंतर ते सहज सुटतील. रेडी? 3, तुम्हा सर्वांच्या दोन्ही हातांमध्ये हळूहळू ताकद येत आहे, पूर्ववत होत आहे. 2, तुम्हा सर्वांच्या दोन्ही हातांमध्ये पूर्णपणे ताकद आली, पूर्ववत झाले. आणि 1 सुटले, सोडा आता निघाले, निघाले, बसा. आता मी भगवान बुद्धांचं सुद्धा नाव घेतलं नाही, कोणत्याही देवाचं नाव घेतलं नाही, मंत्र नाही, तंत्र नाही, देव नाही, भूत भानामती अंगात येत नसतं वगैरे सगळ्या प्रकारचे सांगतो ते कसा होतो तो. देव बाबा आहे असं काही नाही, तो प्रकार कसा होतो, भ्रम कसे होतात ते आपण ते पण समजावून सांगणार आहे. म्हणून मी सांगितलं. आता सांगा, मी बुद्धाचं तरी नाव घेतलं का? नाही. आता तुमच्या लक्षात आलं असेल, एक मेंदूचं सूत्र नेहमी करता लक्षात ठेवा नववी दहावीच्या मुलांपासून, कारण मी 6 लाख विद्यार्थ्यांना अभ्यास कसा करावा याच्यावर ट्रेनिंग दिलेला आहे. आणि प्रिन्सिपल सेक्रेटरी आज माझे स्टुडंट आहेत, ज्यांना एकटाच जातो बरं, इथे एकटाच आलो. ओके, आता आपण पाया की जो मी सांगितलं तुम्हाला तीनदा नत वंदन आपण म्हटलं, नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्य, पहिल्यांदा तीनदा म्हणतो आणि मग बुद्धाला, धम्माला, संघाला शरण जातो. याच्यात जवळपास 1.5 मिनिट जातो. आणि मग याही पेक्षा कमी वेळात ट्रान्समध्ये जाण्यासाठी काहीच वेळ लागत नाही. तुमच्यासाठी कोडवर्ड लक्षात आला तुम्हाला, स्लीप म्हटलं की जाता येईल. आपण तू कितीला आहेस बाळा? फर्स्ट इयरला. कुणाची मुलगी आहे? इकडे बघ, sleep, sound sleep and go deep, go deep and deeper. 3 second पुरे झाले. जर मनापासून त्या काळात त्रिशरण पंचशीला वारंवार म्हणायचे आणि मग त्या काळात इमिजिएट पंचशीला ग्रहण केली की ती अंगवळणी पडायची आणि पुढे पुढे ती कळेल तिला, आता ती तुमच्या अवस्थेत नाही, ती झोपलेली नाही आणि जागे नाही, याला तंद्री लागणे, ट्रान्स किंवा हिप्नोसिस अवस्था असं म्हणतात. ही मनाची नैसर्गिक अवस्था आहे, ही अनंत काळापासून चालत आलेली आहे. ठीक आहे, okay, sound sleep and go deep. बाकीचे लोक आता आपण पाहूया, आपल्याकडे वेळ नाही, वेळ कमी आहे, आपल्याला 10 वाजता संपवायचं. पुढे बघा या बोटाकडे, लांब श्वास घ्या, लांब श्वास सोडा. तुमच्यापैकी कोणाचं पायाचं ऑपरेशन वगैरे मोठं काय पायाचं ऑपरेशन नाही, मोठं बीपी शुगर फार मोठं ऑपरेशन झालं नाही. या बोटाकडे बघा, कमॉन, एक लांब श्वास घ्या, लांब श्वास सोडा, संपूर्ण शरीर रिलॅक्स करा, एकटक एकाग्र चित्ताने पहा. शाळा कॉलेजची मुलं कोणी आहेत का? यायचं आहे का संमोहनात जायला बेटा? 10वी 12वीची असेल तर जरूर या, 2, 4, 5% वाढतील. येस येस, कितवीला? हात चिकटवले, पकडलेच नव्हते हात. हात चिकटले होते का तुमचे? हात चिकटले होते असे तेव्हा होता का तू? नव्हता, उशीर आला तू, तेव्हाही नव्हता. आता डोळे धरलेच नाही. आपण प्रयत्न करून पाहूया. या पुढे बसा, प्रयत्न करा. एका साईडला इकडे बस, तू इकडे बस बाळा. बी रिलॅक्स. आपण पाहूया, प्रयत्न करू. टेस्ट घेतली नाही जमलं तरी प्रयत्न करू. बी रिलॅक्स. संमोहनात जायचं, प्रामाणिक इच्छा आहे. कमॉन, या बोटाकडे बघा, एक लांब श्वास घ्या आणि लांब श्वास सोडा. रिलॅक्स पूर्णपणे. माझ्या आवाजाकडे लक्ष केंद्रित करायचं. बघा, तुम्हा सर्वांचे दोन डोळे जड होत आहेत, जड झाले, दोन डोळे आणखीन जड झाले आणि शांत झोप येत आहे, झोप येत आहे, झोप येत आहे. Sleep, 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 sound sleep and go deep, go deep and deeper. गाढ संमोहन अवस्थेत जायचं, आणखीन संमोहन अवस्थेत जात आहात. मी तीनदा नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स म्हणे, पुन्हा संमोहनाची खोली वाढेल. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स, नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स, नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. आता ही त्रास आहे, लक्षात ठेवा. मी भगवान बुद्धांच्या पायाखालच्या मातीची सर येणार नाही, इतका क्षुल्लक माणूस आहे. भगवान बुद्ध कुठं आणि मी कुठं, पण तंत्र मात्र तेच होतं, एवढं मला समजावून सांगायचं. Sleep, sound sleep and go deep. मी 1 ते 5 पर्यंत आकडे मोजतोय, संमोहनाची खोली वाढेल. 1, तुम्हा सर्वांना फक्त माझा आणि माझाच आवाज ऐकायला येतो आहे. 2, तुम्ही सगळे ज्या माझ्या आणि माझ्याच आज्ञेचं पालन करणार. 3, जोपर्यंत मी 5 ते 1 उलट्याकडे मोजणार नाही या अवस्थेतून जागा होता येणार नाही. 4, नाचताना गाताना संमोहनाची खोली वाढेल. मी इतरांसाठी बोलेल तेव्हाही संमोहनाची खोली वाढेल. आणि 5, आपण सगळेच्या सगळे या प्रज्ञा पर्वाचे लोक काश्मीरला जाण्यासाठी बस स्टँडवर येऊन पोहोचलो. नाचत गात जाणार आहात. तुमच्यासाठी एकच सूचना आहे, आवाज न करता हसा, म्हणजे सोयीस्कर झालं. थोडंसं याच्यात डीप जाऊ द्या, मग तुम्हाला मी आणखी काय गोष्टी सांगेन. आपण प्रसन्न चित्ताने काश्मीरला जाणार आहोत आणि तिथे बाबासाहेबांची जयंती मनवण्यासाठी जाणार आहोत. सगळे लोक बस स्टँडवर येऊन पोहोचलो. महिला लोक ब गटात आहे आणि पुरुष लोक अ गटात आहे. मुलं आणि पुरुष, महिला आणि मुली अ गटात आहे. आपल्या गटाबरोबर नाचत गात जाताना संमोहनाची खोली वाढेल, तंद्रावस्था वाढत वाढत जाईल. रेडी? बघा, बस येण्याची वेळ झाली आहे, तिथे वेगवेगळ्या कॉम्पिटिशन मध्ये भाग घ्यायचा. काश्मीरला अत्यंत कडाक्याची थंडी असते आणि तुम्ही बघा, बस स्टँडवर आले, बस निघणार, बस आली, बस सुरू होईल. बसमध्ये बसता आहात तुम्ही. बसमध्ये बसला आणि बस सुरू झाली. भरधाव निघालो काश्मीरमध्ये. वेगवेगळ्या कॉम्पिटिशन मध्ये भाग घेणार आहोत, कारण बाबासाहेबांची जयंती मनवण्यासाठी तिथे आपण निघालो. डोकं हलकं आहे, मन प्रसन्न आहे. आणि आता घाट येईल, घाटामध्ये बॉडी लेफ्ट राईट होईल. अगदी मन प्रसन्न, सगळ्यांना नाचता येतं, गाता येतं, खेळता येतं. घाट येईल बघा, घाट आला, बॉडी लेफ्ट राईट होत आहे, उजवीकडे डावीकडे, पुन्हा संमोहनाची खोली वाढते आहे. मन प्रसन्न, डोकं शांत आहे. घाट आला, आता घाटावरनं बस उतरते आहे खाली. रोड उत्तम आहे, ड्रायव्हर उत्तम आहे. आणि आपण नाचत गात आपल्या गटाबरोबर, पुरुष लोक अ गटात आहे आणि महिला लोक ब गटात आहे. पुरुषांनो आपल्या जागेवर उभे व्हा अ गटामध्ये. पुरुष लोक सगळे आपल्या जागेवर उभे व्हा, पुढे व्हा, एक एक स्टेप पुढे या. पुरुषांनो उभे व्हा आपल्या जागेवर. आपण काश्मीरला चाललो आणि बाबासाहेबांची जयंती मनवण्यासाठी नाचत गात जात आहोत. रेडी? आपापल्या जागेवर उत्तम, एक एक स्टेप पुढे या आणि सगळ्यांनी नाचत गात जायचं. कमॉन, बाबासाहेबांची जयंती म्हणत म्हणत आपण पुढे जा. ऍक्शन करायची आहे. उत्तम नाचता येतं, गाता येतं, खेळता येतं आपल्याला. कमॉन, ऍक्शन. ऍक्शन म्हटलं की ऍक्शन वर यायचं. कमॉन, सगळ्यांनी उत्तम नाचत गात चाललोय आपण. कमॉन, तसंच बसून. कमॉन, ऍक्शन. नाचून घ्यायचं, तुम्ही बसायचं. कमॉन, नाचून घ्या तुम्ही. कमॉन
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
कमॉन, मॉनिटर वाढव थोडस, बस. कमॉन, थांब, बस. तू बसून राहा, मला मदतीला थांब. कमॉन
14 एप्रिल दिन मोत्याचा,
कमॉन, छान, कमॉन, नाचून घ्या,
14 एप्रिल दिन मोत्याचा, जन्मला भीमांचा वादी, अहो जन्मला भीमांचा वादी.
नाचून घ्या छान. कमॉन,
भीम जयंती आली र दादा, भीम जयंती भीम जयंती आली र दादा, भीम जयंती आली.
व्हेरी गुड. मागं नाही जायचं, पुढं. तुम्ही मदतीला, खुर्चीवर कोणी पडणार नाही याची काळजी घ्या. तुम्ही बसून राहा, हे कोणी पडणार नाही, त्यांना पकडायचं, झोपायचं. कमॉन, व्हेरी गुड. मन प्रसन्न, डोकं शांत आहे. तुम्हाला बसवण्यासाठी मदत कर. कमॉन, आपल्या जागेवर उभं राहायचं जोपर्यंत खुर्च्या दिल्या नाही तोपर्यंत उठायचं नाही. Very good, stop. आपल्या जागेवर उभे राहा. गटाचे लोक आपल्या जागेवर उभे राहा, खुर्च्या दिल्याशिवाय बसायचं नाही, उभेच राहा. Sound sleep and go deep. आता महिला लोक अभ्यास किती किती गोंधळामध्ये अभ्यास करता येतो. अरे तुम्ही पिकनिकला जाताना तुमचे नॉवेलचे पुस्तकं बसमध्ये, ट्रेनमध्ये वाचू शकता की नाही?
वाचतो. मग तुमचा अभ्यासही कुठेही अभ्यास होऊ शकतो. प्रामाणिक सांगतो, तुमची प्रामाणिक इच्छा असली पाहिजे, तुम्हाला कुठेही अभ्यास होतो आणि कुठेही लक्षात राहतो आणि वेळेवर आठवतो. बाबासाहेबांना रस्त्यावर सुद्धा लक्षात राहत होतं, कारण एकाग्रता उत्तम होती. आम्हाला बाबासाहेब नाही बनायचं, पण त्यांची मुलं तर नक्कीच बनायचं आहे. आपण पाहूया sound sleep and go deep. आणि पुरुष लोकांनो, तुम्ही तिकडे या, वजन, आपण एक वजन उचलण्याच्या स्पर्धेत भाग घेऊया. मेंदूला जर नकारात्मक सूचना दिल्या तर कशा काम करतो? तुम्ही पुस्तक वाचत राहा. तुम्ही इकडे या, वजन उचलण्याच्या स्पर्धेत भाग घेऊया. तू कुठे आहे रे बाबा? काश्मीरला आहेस का सध्या?
काश्मीर.
काश्मीरला ये इकडे. आता एखादी गोष्ट जमते म्हटलं तर जमेल, जमणार नाही म्हटलं की जमणार नाही. विलास इकडे. आबा, एक आपण 500 किलोचं वजन देऊ, मग आपल्या मुलांना सांगाल तुम्ही गणित कठीण आहे, इंग्रजी कठीण आहे. मी फास्ट घेतोय थोडंसं, कारण मला वेळ कमी आहे. मग कठीण आहे म्हटलं की मेंदू कसाच काम करतो, जमेल म्हटलं की जमेल, जमणार नाही म्हटलं की जमणार नाही. पाहूया, इकडे या, इकडे रे बाळा. हा एक पैलवान आहे, याचं वजन 500 किलो आहे. हे वजन आहे 500 किलोचं. त्याला दोन्ही हाताने धर, नीट धर. 1 2 3 म्हटल्यावर प्रयत्न करायचा, बिलकुल जमणार नाही पण प्रयत्न करायला हरकत नाही. तुम्ही इकडे या, खाले वाका, वेट लिफ्टिंग कॉम्पिटिशन मध्ये भाग घ्यायचा. रॉड पकडा, वाका, आला दोन्हीकडून रॉड. तुम्ही पण इकडे या, रॉड पकडा, वाका खाली, खाली पकडा, रॉड हातात रॉड. तू पण इकडे या, रॉड पकडा, पकडा. दोन्हीकडून 500 किलोचे वजन आहे, 250-250 किलोचे वजनाचे गोळे आहे. 1 2 3 म्हटलं का पूर्ण प्रयत्न करायचा, जमणार नाही पण प्रयत्न करायला हरकत नाही. रेडी, कमॉन. एक ताकद लावा, नाही जमणार, तुमच्या हातात 500 किलो वजन आहे. 2 बिलकुल जमणार नाही, किती प्रयत्न केला तरी जमणार नाही. आणि 3 नाही, लावा चला ताकद. आता यांच्या डोक्यात आलं ते 500 किलो आहे. तुम्ही सुद्धा मुलांना म्हणता बाबा गणित कठीण आहे, इंग्रजी कठीण आहे. अरे सगळे विषय सोपे असतात. मी आधी सांगितलं, there is no bad memory. आर्ट्सच्या लोकांना सायन्स कठीण जातं, सायन्सच्या लोकांना आर्ट्स कठीण जातं. हुशार कोण? A equal to B आहे. मग मेंदू असा कसा काम करतो? नाही जमणार, लावता का दमाला तरी चालेल, लाव, नाही जमणार, लाव दमाला तरी चालते, लावता का नाही जमणार, लाव जितके तितके. जमेल का बघा, लावा ताकद. जमेल का? थांबा थांबा थांबा. किती किलो उचललं रे तू रे?
काय अर्धा.
अर्धा किलो असेल. तू कुठे आहे सध्या? थांबा थांबा थांबा. तुम्ही वजन ते बघा काय असतं, कॉन्शियस कुठे मनाविरुद्धचं काम झालं की थांबू शकतात, परंतु ते कळू आपण. Sleep sound sleep and go deep. तू सध्या कुठे आहे? काश्मीरला होता पण सध्या?
नाही.
हा मीडियम ट्रान्स मध्ये आला, पण डोळे उघडता येणार नाही. तर मीडियम ट्रान्स मधल्या लोकांना लक्षात येईल, डोळे उघडता येतील का तुला? नाही जमणार. लावता का? नाही जमणार. आपण पाहूया, प्रयत्न करूया. लावता का? जमेल का? इकडे रे, जमेल का बाळा? नाही जमेल ना? नाही जमणार. इकडे दोन्ही हाताने धरायचे, दोन्ही हाताने धरा, दोन्ही हाताने नीट धरा, इकडून आणि इकडून. चला लावा ताकद. तुमचा पाय कधी फ्रॅक्चर आहे का तुमचा? हा. लाव ताकद, लावा लावा लावा, कमान कमान. जमेल का हे? लाव ताकद, लाव ताकद, दम मला तरी लाव, पूर्ण ताकद लावा लावा.
जड आहे.
किती आहे? नाही जाणार, बिलकुल नाही बरं जाणार. बघा याची हालत काय. जमेल का?
नाही सर, नाही.
नाही जमणार, कारण डोक्यात आलं 500 किलो आहे. तुम्ही पण म्हटलं हा ही गोष्ट मला जमणार नाही, मला नाचता येणार नाही, मला गाता येणार नाही, माझी मुलगी नाचत नाही, माझ्या मुलाला भाषण देता येत नाही, नावच आठवत नाही. दोन, तुमची कोण आहात, कोणतं नावच तुम्हाला आठवत नाही. काश्मीरला आले, फक्त काश्मीरला आले आणि तीन नाव विसरला. ताई आता आपण यांना विचारून पाहू, यांना आठवणारच नाही. नाही ताई, तुमचं नाव काय आहे सांगता येईल का? Yes or no?
नाही.
नाही. नावापेक्षा दुसरा कोणताही सोपा प्रश्न नाही. लक्षात राहत नाही बाळांना, तुम्ही म्हटलं की काही लक्षात राहणार नाही. तुम्ही म्हटलं लक्षात राहील तर राहील सुद्धा. मग आम्ही लक्षात राहत नाही म्हटलं की राहणार नाही. माफ करा, तुम्हाला ढोंग करतायत का असं वाटेल. माझ्या कोणी परिचित नाही, भाड्याने आणण्याची गरज नाही. ते जादूगार लोक भाड्याने आणत असतात. भारतभर जातो आणि तुमच्या माहितीसाठी एका प्रोग्रामचे इतका पैसा देतात की तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. एक ऑर्केस्ट्राचा चार्ज मी एकट्या माणसाला देतात. काही ठिकाणी आहे जिथे आम्ही व्यवसाय प्रोफेशनल करताना तिथंच काम करतोय आणि ते महागडं पण एका दिवसाला एका माणसाला 15 ते 20 हजार रुपये फी तुमच्यापैकी काही लोकांनी पे केली असेल, आम्ही ते घेतो एका दिवसाला एका माणसाला. हे विज्ञान आहे, काही दैविक चमत्कार नाही. मी बाबासाहेबांचा बच्चा आहे आणि वैज्ञानिक दृष्टिकोन लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचलोय. आपलं नाव विसरलात, नावच आठवत नाही. तुमचं नाव आठवते का ताई? काय नाव आठवते का? तुमचं नाव आठवते का? हो की नाही? त्या मीडियम ट्रान्समध्ये आहे, त्यामध्ये बाई नाव विसरलीस, नाव आठवते का तुझं? नाव आठवते का? Yes or no?
No.
No. मग तुम्ही पण म्हणता आमच्या मुलाच्या लक्षात राहत नाही. पालकांना ते म्हणायचं नाही माझ्या मुलगा जो अभ्यास करतो त्याला लक्षात राहतो, वेळेवर आठवतो. उद्या मुलांना पिकनिकला जायचं 3 वाजता जाग येते की नाही तुम्हाला? येते. मग अभ्यास करताना अलार्म का ऐकायला येत नाही? तुम्ही म्हणता अभ्यास करताना मला अलार्म ऐकायला येत नाही, म्हणून तुमचा मेंदू तसाच काम करतो. त्याला ते काम करायचं, त्याला सांगायचं नाही. सांगा मला, जर पिकनिकला जायला जागा येते तर बरोबर अभ्यास करताना जाग येईल. साऊंड स्लीप कधी कधी म्हणता तुम्ही मी वेळेवर चुकीचं लिहितो, बरोबर आहे? मी वेळेवर चुकीचं का लिहितात? तुम्ही स्वतःला सांगता मला वेळेवर चुकीचं आठवतं. तुम्ही तो कसा काम करतो? काश्मीरमध्ये आलेल्यांशी बोलूया. साऊंड स्लीप अँड गोडी. तुम्ही पण नाव विसरले. नाव काय आठवते का तुमचं? नाव विसरला, काय नाव तुमचं? नाही आठवत. आता जर म्हटलं मी चुकीचं आठवतं.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.